नाशिकची ओळख फॅशन नगरी म्हणून सर्वदूर पोहोचावी यासाठी गेल्या 6 दिवसांपासून शहरात विविध भागांसह इगतपुरी येथे संपन्न झालेल्या पाकीझा नाशिक फॅशन वीकचा अंतिम दिमाखदार सोहळा रामलीला बँक्वेट्स अँड लॉन्स येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हा सोहळा बघण्यासाठी फॅशनप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून अनेक बॉलिवूड आणि हॉलिवूड चित्रपटाचे कॉस्ट्युम डिझायनर संदीप कुमार हे उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय फॅशन शोला साजेशी रनवेची निर्मिती करण्यात आली होती. नामवंत कॉस्ट्युम डिझायनर संदीप कुमार यांचे पाकीझा कटपीस सेंटरचे संचालक मोहम्मद हुसेन चिक्का, अभिज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मेटॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी आदी मान्यवर उपस्थित होते. प्रमुख अतिथींचा परिचय डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी करून दिला. मोहम्मद हुसेन चिक्का यांच्या हस्ते संदीप कुमार यांचा सत्कार करण्यात आला. नाशिकमध्ये फॅशन वीकची पायभरणी करण्यासाठी अग्रेसर असलेल्या चिका यांचा सत्कार संदीप कुमार यांच्या हस्ते करण्यात आला. फॅशन वीकसाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे हॉटेल स्वराजचे संचालक मंगेश जाधव, इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टचे रुपाली सुराणा व कपिल सुराणा, 360 डिग्री ऑब्जेक्ट the art गॅलरीचे धरम पटेल व सागर पटेल, अभिज इन्स्टिट्यूट ऑफ ब्युटी कॉस्मेटॉलॉजीच्या डॉक्टर सकीना पंजाबी, युनिकॉल ॲडेसिव्हचे गिरीश चूक, हेमल चूक, मिरल सलून अँड अकॅडमीच्या नेहा खरे, सोनी गिफ्टचे नितीन मुलतानी, शॉपर स्टॉपचे व्यवस्थापक विशाल आदींचा सत्कार प्रमुख अतिथींच्या हस्ते करण्यात आला. युती मॉडेल्सचा राऊंड, बच्चे कंपनीचा राऊंड, जेंट्स मॉडेल्सचा राऊंड, शॉपर स्टॉप राऊंड व भारतातील विविध राज्यातील वेशभूषांचा राऊंड असे 5 राऊंड घेण्यात आले. फॅशन प्रेमींनी जल्लोष करीत मॉडेलचा उत्साह वाढवला. या दरम्यान आदिभाई आणि स्टार इमू यांनी उत्कृष्ट रॅम्प सॉन्ग सादर करून तरुणाईंची मने जिंकली. तर काश्मीरी युवक शिवम कौल यांनी सुंदर गिटार वादन व गायन सादर करून प्रेक्षक डिझायनर रुपाली पगारे यांनी ड्रेस डिझायनिंग आणि स्टिच केले, तर दिग्दर्शन श्रीराज जाधव यांनी केले.
चे डिझाईन्स कसे राहतात, मग ते लहान मुलांवर असो, मोठ्यांवर असो, मेल्स फिमेल्स कसेही असो. सो हे आम्हाला नाशिककरांना दाखवायचं होतं आणि जे कन्सेप्ट आहे आमचे, हे कन्सेप्ट आम्हाला लोकांसमोर सादर करायचे होतं. असं आहे. आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला, अनएक्सपेक्टेड होतं आणि ही सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीपासून दरवेळेस आमचे प्रयत्न राहील की तुमच्यासमोर नवीन नवीन गोष्टी आम्ही सादर करू.
हा, एक ही राऊंड आहे, अभी लास्ट वाला है. नमस्कार नाशिककर, मी रुपाली पगारे. म्हणजे यामध्ये असणारे पार्टिसिपंट पण आपलेच होते, म्हणजे नाशिककर. त्यानंतर फॅब्रिक सुद्धा आपल्या नाशिकचंच होते आणि डिझाईन सुद्धा नाशिकचंच होत आहे. त्यासाठी म्हणेल नाशिकमध्येही टॅलेंट कमी नाहीये, फक्त संधी मिळण्याचा उशीर आहे.
या संपूर्ण फॅशन वीकमध्ये रॅम्प वॉक करणारे मॉडेल्स तसेच पाठीमागे परिश्रम घेणाऱ्या व्यक्तींचा संयोजकांच्या वतीने प्रशस्तीपत्रक, सन्मानचिन्ह व भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला.
और नासिक में आके बहुत अच्छा लगा। मेरा दूसरा विजिट है, बट लगता है मतलब बहुत पहले से मैं यहाँ आता रहा हूँ।
और अच्छा प्रायोजन, अच्छा आयोजन और अच्छी कवरेज। सारे मॉडल बहुत अच्छे थे, फैशन डिज़ाइनर बहुत अच्छे थे, सबने बहुत अच्छा काम किया और क्राउड तो well done. So I am very happy to be here and wish you luck for the next time. अगली बार जल्दी हम लोग मिलेंगे, उसके लिए आपको सबको शुभकामनाएं।
Namaste Nashik, myself Dr. Sakina Punjab. I am founder of Abyss Institute of Cosmetic Science. Nashik fashion week का पार्ट 1 के आज मुझे बहुत खुशी हो रही है. नासिक फैशन वीक जैसा ये पहला आयोजन नासिक में हुआ है एंड मेरी ये बेस्ट विशेस है आयोजकों को कि ऐसे और फैशन वीक हो.
तो एक दिवसावरनं एक आठवड्यावरती आला आहे. आपण 1 तारखेला प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्यामध्ये आपण म्हणजे आपले जे मीडिया प्रतिनिधी आहे त्यांनी आम्हाला खूप साथ दिली आणि संपूर्ण नाशिकपर्यंत पोचवलं. त्यानंतर आपण दिनांक 6 मार्च रोजी नाशिक येथील स्वराज रेस्टॉरंट येथे स्वराज हॉटेलमध्ये आपली रेड कार्पेट गाला रिसेप्शन ठेवलं आणि नाशिकने पहिल्यांदाच रेड कार्पेटचा स्वाद चखला. 7 तारखेला जे आपल्याकडे ऑब्जेक्ट DI 360 art gallery आहे, तिथे दुर्मिळ आणि मौल्यवान वस्तू संग्रहालय आहे आणि अशा कला दालनामध्ये आपण कलात्मक शोची रचना केली आणि नाशिकला एक कलेचा स्वाद दिला. 8 तारखेला आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आपण इगतपुरी येथील टचवूड ब्लिस नेचर रिट्रीट रिसॉर्टमध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त महिला सबलीकरण आणि स्त्रीभ्रूण हत्या हा विषय घेऊन एक कार्यक्रम रचला आणि समाजाला एक संदेश दिला की जर पुरुष किंवा मुलगा हा आपला चिराग असतो तर मुलगीसुद्धा घराची ज्योती असते आणि दोघं समसमान यासाठी आहे. दिनांक 9 मार्च रोजी आपण एक आगळावेगळा प्रयोग केला आणि नाशिक येथील शॉपर स्टॉपमध्ये अचानकपणे गर्दीमध्ये फॅशन शो सुरू झाला आणि लोकांना एक सुखद असा आश्चर्य धक्का दिला. त्याच्यामुळे लोकांनाही एक नवीन काहीतरी बघायला मिळालं आणि तो सुखद धक्का त्यांनी आम्हाला छान प्रकारे प्रतिसाद दिला. आणि आज 10 मार्च रोजी आपल्याकडे आपला महासंग्राम महासोहळा इथे संपन्न झालेला आहे आणि खूप छान असे रुपाली पगारे मॅडम, श्रीराज जाधव सर आणि त्यांच्या आर्टिस्ट वॉर्ड्रोबनी उत्कृष्ट डिझाईन सादर केले आहे. पाकिजा कटपीस आणि हुसेन शुगा सरांतर्फे इतके छान फॅब्रिक्स उपलब्ध झाले आहे आणि आपल्या सगळ्या पार्टनर्सनी आपल्याला सहकार्य केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, नाशिककर तुमचं हे आम्हाला जे प्रेम लाभलं आहे त्याकरता खूप खूप धन्यवाद, मनपूर्वक आभार.
शिवभक्त असलेल्या संदीप कुमार यांनी त्र्यंबकेश्वरला येऊन भगवान त्र्यंबकेश्वरांचे दर्शन घेतले. डॉक्टर सिद्धार्थ धारणे यांनी त्र्यंबकेश्वर धार्मिक महत्त्व सांगितले. तुंगार परिवाराच्या वतीने कैलास देशमुख यांनी त्यांना श्रीफळ प्रसाद दिला. भगवान त्र्यंबकराजाचे मध्यानकाळ पूजेचे पूजक सागर शास्त्री शुक्ल यांनी त्यांना शाल, श्रीफळ, भगवान त्र्यंबकराजाची प्रतिमा देऊन व रुद्राक्ष माळ त्यांना देऊन त्यांचं यथोचित स्वागत केले. यानंतर त्यांनी भगवान त्र्यंबकराजाच्या पालखी सोहळ्याचा लाभ घेतला. रत्नजडित मुकुटाचे दर्शन घेतले. यावेळी विश्वस्त कैलास घुले, स्वप्नील पप्पू शेलार यांनी त्यांचे यथोचित स्वागत केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणेसह अभिषेक ताकाटे, नाशिक.